ढसाढसा रडत निक्की तांबोळीने केला मोठा खुलासा. अभिनेत्री उषा नाडकर्णी यांनाही सुद्धा झाले अश्रू अनावर. biggbossmarathi च्या पाचव्या पर्वामुळे मराठमोळी निक्की तांबोळी घराघरात पोहोचली. निक्कीने काही दाक्षिणात्य चित्रपटही केले आहेत. आता ती सेलिब्रिटी मास्टरशेफमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या शोचा एक प्रोमो व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये निक्की ढसाढसा रडताना दिसत आहे. त्यामुळे निक्कीला नेमकं काय झालंय असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. सोनी टीव्हीच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवरून सेलिब्रिटी मास्टरशेफचा प्रोमो शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये ती रडताना दिसते. मागील तीन वर्षात मी हिट रियालिटी शो दिले आहेत, पण तरीही मी खुश नाही. मी आनंद शोधते, असं निक्की रडत म्हणत होती. यावेळी ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांच्याही डोळ्यात पाणी येत होतं. त्यांना सुद्धा अश्रू अनावर झाले. त्यानंतर शेफ रणवीर ब्रार व फराह खान निक्कीशी बोलताना दिसत होत्या. निक्कीने पुढे म्हटलं, मी खूप मेहनत करते, मला शो मिळत आहेत, पण मी खुश नाहीये. कधी कधी मला वाटतं मी या सगळ्या गोष्टींसाठी पात्र नाही. निक्कीचं बोलणं संपल्यावर हा प्रोमो संपतो. निक्की नेमकी कशामुळे रडते, काय घडलंय ते एपिसोड प्रसारित झाल्यावरच कळेल. निक्की तांबोळीचे हे रडणं बघून त्यांचे फॅन्स खूप जास्त इमोशनल झाले आहेत आणि त्यांना सपोर्ट दाखवत आहेत. तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल व्हायरल मराठीला सबस्क्राईब नक्की करा.